तर ही माझी बायको, ही बघा, ही आता चाललेली टॉयलेटला.
ऐका मी काय म्हणते, आपल्याला ना सारखं त्या मोबाईल मध्ये काही ना काही करत असतात. माणूस इथं बोलतोय त्याच्याकडे लक्ष द्यावं जरा.
थांब ग बायको.
काय थांब, हे मला महत्वाच्या विषयावर बोलायचं, ठेवा ते मोबाईल.
बायको ही गेम बघ ना किती भारी आहे.
अयो लय भारी, राहू द्या, ठेवा इकडे. तर माणूस बोलतोय आणि त्यांचं गेम चाललंय गेम.
काय
आपलंय ना एवढ्याच पैशावर भागणार नाही, नुसतं शेतीची कामं करून किती पैसा येणार आहे आपल्याला. मला काय वाटतं माहितीये का, आपण त्याच्या सोबतीला काहीतरी जोडधंदा, दुसरा व्यवसाय चालू करायला पाहिजे.
अगं बायको, परत हे व्यवसायाचं खूळ आलं का तुझ्या डोक्यात? माग आपण साबणाचा व्यवसाय केला, काय झालं बघितलं ना? त्याच्या आधी पापडाचा व्यवसाय चालू केला, काय झालं? काहीच नाही. आता कशाला परत ते खूळ डोक्यात घालते सारखं सारखं?
हो पण काहीतरी करायला पाहिजे ना.
आता थांब जरा, चांगली गेम चालू होती.
काय करा? हो मला एक भारी आयडिया आली
आता काय आयडिया आहे?
मोबाईलची. हे बघा, तुम्ही सारखं त्या मोबाईल मध्ये बघतच असताना, त्याच्यातच असताना सारखं, तर मग त्याचा सदुपयोग करा ना.
आता मग मोबाईलचा सदुपयोगच करतोय ना, गेम खेळण्यासाठी आणि फोन लावण्यासाठी, फोन येण्यासाठी. मग हा
अहो ते नाही, मी काय म्हणते, आपण ना ब्लॉग चालू करू.
ब्लॉग चालू करू म्हणजे तेच ना, व्हिडिओ शूट करायचे आणि टाकायचे.
हा तेच तेच तेच. हे बघा, शून्य भांडवल लागणार आहे या कामाला. आपल्याकडे मोबाईल तर आहेच की, फक्त आपल्याला व्हिडिओ शूट करायचे आणि टाकायचे, तेवढंच काम.
मग त्यांनी काय होईल?
आणि आपलं आपण फेमस होऊ, आपल्याला व्ह्यू येतील, पैसे चालू होतील.
हायला भारी. पण नेमकं असं व्हिडिओ कशा कशाचे शूट करायचे आपण?
अहो आपण कशाचे पण करू शकतो. आपली जी रोजची दिनचर्या आहे ना, दिवसभरात आपण काय काय करतो त्याचे आपण व्हिडिओ शूट करून टाकू.
हा
म्हणजे कुठं जातो, काय खातो, काय पितो, कोणाला बोलतो, कोणाला भेटतो, सगळं.
हायला बायको, आयडिया तर एक नंबर आहे.
हा एक नंबर आहे ना.
हा
इन्व्हेस्टमेंट पण करायची नाही, फायदाच फायदा.
हा बायको आशीर्वाद दे, आजपासूनच व्हिडिओ शूट करायला चालू करू आपण.
हा अहो काय करताय? हा
तू मस्त आहे ना, आपलं ब्लॉगच्या चॅनल साठी आहे ना, असं मस्त नाव शोधून ठेव.
बर,
हा मी आलोच जरा.
हा चालत.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं गोळ्या ब्लॉग या चॅनल मध्ये. तर ही माझी बायको, ही बघा, ही आता चाललेली टॉयलेटला.
हो बंद करा, पहिले बंद करा ते.
तर अगं बायको, चांगला व्हिडिओ बंद करायला लावती राव.
अहो हे कुठे दाखवत असतात का ब्लॉग मध्ये? काही दाखवायला लागले तुम्ही आता.
हे कुठं दाखवायचं म्हणजे तूच म्हणली ना आपली रोजची दिनचर्या ब्लॉग मध्ये दाखवायची, मग ते शूट करतोय.
अहो ते दाखवायचं, पण आता ह्या प्रायव्हेट गोष्टी ह्या कुठे दाखवायच्या असतात का त्याच्यात?
अच्छा, म्हणजे प्रायव्हेट गोष्टी दाखवायच्या नाही बरं.
नाही नाही ते नाही दाखवायचं.
तर बघा प्रेक्षकांनो, प्रायव्हेट गोष्टी ब्लॉग मध्ये शूट करायच्या नाही असं माझ्या बायकोने ठरवलंय, त्यामुळे मी तुम्हाला हे दाखवणार नाही ती कुठं चालली ते. तर बायको काय शूट करायचं मग तू सांग.
तुम्ही पहिले बंद करा ते, मी सांगते. करा बंद.
केलं बंद.
अहो तुम्हाला कसं सांगू आता, आपण आहे ना आपलं जे आपलं नवरा बायकोचं ते नंतर शूट करू संध्याकाळी.
हा.
आता तुम्ही एक काम करा, गावात जा, गावातले लोक काय करतेत काय नाही ते शूट करा मस्तपैकी आणि मग या. काय त्याचा ब्लॉग बनवू, त्याचा व्हिडिओ.
हा चालेल. तर बघा मित्रांनो, आता माझ्या बायकोने सांगितलंय गावात जा आणि मित्रांचे ब्लॉग शूट करून आणा. तर मी गावात जाणार आणि मित्रांचे ब्लॉग शूट करून आणणार आहे. बायको
हा
आशीर्वाद दे.
काय तुम्ही सारखं सारखं पाया पडता हो माझ्या, बरं वाटतं का ते?
अगं बायको, आता मी एवढे मोठे ब्लॉग शूट करायचं करणार म्हणल्यावर मग पायात तूच माझ्या पडले पाहिजे ना, तर उलट मीच पाया पडतोय तुझ्या.
मग तुम्ही कशाला पडताय माझ्या पाया?
पण तू माझ्या पाया एवढं मोठं काम करतोय मी भारी.
हे बघा,
तू तर कधी माझ्या पाया पडत नाही, मीच पाया पडतो.
पडले पडले परत पडते, बस लय बोलू नका.
हा.
जा तुम्ही गावातलं शूट करून या सगळं.
बर चला मित्रांनो, आता तुम्हाला गावामध्ये फिरून आणतो. आलोच.
हा या.
हायला काय.
तर बघा मित्रांनो, हा माझा मला आपला golu dada म्हणणारा माझा एहसान फरामोश मित्र बघा, मला या त्याला सोडून इमली खात बसला इथं. याला काहीतरी वाटलं पाहिजे थोडंफार.
ओ golu dada, ओ ओ.
हा? आणि नुसतं मला होतो golu dada golu dada तुम्ही माझे लय जीवाचे जिगरी मित्र आहे. आणि बघा बघा याचे कृत्य, हे पटतं का याला असं?
ओ थांबा थांबा, अहो तुम्ही थांबा, तुम्हाला पण आहे. ये बघा, ये जरा.
मित्रांनो हे बघा, आता मी तुम्हाला जे बी काय म्हणलो, हा एहसान फरामोश मित्र, ते सगळं खोटं आहे, तसं काही नाही. त्यांनी मला इमली दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा करण्या, खरंच मित्र एक नंबर आहेस तू.
हा. बरं, हे काय चालू केलं तुम्ही?
Blog channel,
ब्लॉगचे चॅनल चालू केलं,
हा मस्त ब्लॉग बनवायचे आणि शूट करायचे.
शूट करायचे, मग त्याच्यावर पैसे भेटत असत ना?
हा हा पैसे भेटतात ना.
काय करू दादा राव, मला सांगितलं नाही राव तुम्ही. तुम्ही एक एक बिझनेस चालू करता राव. आता तुमचं लग्न झाल्यापासून तुम्ही मला विसरलाय, 100% विसरलाय.
बघा माझा मित्र माझ्यावर नाराज झालेला आहे की मी त्याला सांगितलं नाही मी ब्लॉग शूट करतोय म्हणून. तर तुम्ही बघा आता, हे बघ तू काय काळजी करू नको.
हा.
हे बघ आम्ही आहे ना हा घरगुती बिझनेस चालू केला.
ते घरगुती जाऊ दे बाजूला, मला ह्याच्यात पार्टनरशिप पाहिजे.
तुला कशी पार्टनरशिप देणार? बरं ठीक आहे, आईला पण मला बायकोला विचारावं लागेल रे.
बरं ते जाऊ द्या, पार्टनरशिप नका, कॅमेराचं सांभाळा द्या सांगा ना मला.
कॅमेरा करशील का तू व्यवस्थित?
हा? एक नंबर.
करशील ना?
हा.
चालतंय, डन. तर बघा मित्रांनो, हा मित्र माझा, याला आहे ना कॅमेरा सांभाळायला देतो मी आजपासून. आपले व्हिडिओ शूट करताना हा कॅमेरा करणार.
हा चालते, देवा देवा.
चालतंय, धर्म.
हम्म. हम्म.
तर बघा मित्रांनो, आता अशीच धमाल मस्ती तुम्ही पुढे बघत राहा, तोपर्यंत बघत राहा आमचा चॅनल.
चला चला.
चला.
ओ golu dada, तुम्ही काय मला पार्टनरशिप मध्ये घेतलं नाही, आता तुम्ही मला कामाला ठेवलंय ना कॅमेरा सांभाळायला, आता मग मला पेमेंट किती देणार हो?
काय रे? पेमेंट तुला, पेमेंट दे ना तुला खाऊन पिऊन 2 वडापाव.
अशा प्रकारे मला खाऊन पिऊन 2 वडापाव. golu dada 2 नाही 5 द्या, 5.
आहे करण्या, एवढ्या लवकर एवढं 5 वडापाव नाही देऊ शकत, आपलं बजेट कमी ना, थोडं जरा कमी कर ना थोडं.
5 नाही 4 तर द्या सांगा.
चालेल डन, 4 दिले.
अशा प्रकारे गुरुदादाने मला कामाला ठेवून 2 ते 4 वडापाव केला आहे. चला आपण पुढे जाऊ.
ए ए करण्या, अरे ब्लॉग माझा शूट करायचा रे, तुझा नाही.
काय? अच्छा, चुकलो चुकलो चुकलो. हा
तर मित्रांनो हे बघा, आपल्या ब्लॉग चॅनल साठी करण हा कॅमेरा करणार आहे, त्याच्या मोबदल्यात आपण त्याला आहे ना 4 वडापाव देणार आहेत. किती? 4. तर आता बघत राहा पुढची धमाल मस्ती आणि आमचं चॅनल बघत राहा. चला.
चला. अशा प्रकारे गुरुदादा चाललेले आहे आणि आता गुरुदादा काय करतील काय नाही, त्यांच्या डोक्याची शक्कल लावतील काय कळाला. हा ओके गुरुदादा नीट अंकल लावत्या, थांबा मला.
हे करणं थांब जरा. ए अरे करण्या, अरे हे कुठं दाखवतो, हे नाही दाखवायचं.
हा
अरे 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 ह्या प्रायव्हेट गोष्टी ह्या असल्या नाही दाखवायच्या आपल्याला, दुसरं दाखवायचं जे आपण माणसांसोबत गप्पा मारणार आहे ना ते दाखवायचं आपल्याला.
आता काय झालं त्याच्यात? मग तुम्हाला लाज वाटते का प्रायव्हेट गोष्टी टाका? जरा कॅमेरा जरा आणि दाखवा माझी.
ए अरे करण्या, म्हणजे आपल्याला अशा अश्लील गोष्टी नाही दाखवायच्या.
मग
इकडे इकडे तू, अरे अश्लील गोष्टी नाही दाखवायच्या आपल्याला.
नाही का?
नाही.
बरं द्या इकडे कॅमेरा.
चल पुढे जे आता गप्पा मारणार आहे ना आपण माणसांसोबत ते शूट करून हे.
हा चला पुढे तुम्ही. अशा प्रकारे गुरुदादा म्हणले असतील कुठे दाखवायचं नाही. आता आम्ही चाललोय पुढे, चला.
हा तर नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण आलो आहोत बंडू शेठच्या घरी. आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत, त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत आपण. तर बघू बंडू शेठ
होय गुरुदादा, बड्याच्या लग्नाचं ठरवताय काय तुम्ही?
काय रे तुला काय करायचंय? तुला कॅमेरा करायला दिलाय ना तेवढं कर, बाकीचा रान नको हाकू तू, शांत बस.
ओके.
बंडू शेठ बाहेर या.
काय गोळ्या शेठ, बंडू शेठ? हा
बरं बंडू शेठ, आम्ही ना ब्लॉग शूट करतोय, तर माझ्या ब्लॉग चॅनल साठी 2 शब्द बोला ना तुमचे.
हा हा. अरे अयो, ब्लॉक करायला होतो.
हा
बर, नमस्कार मंडळी, माझी परिस्थिती खूप हालाकीची आहे. मी लय गरीब आहे. अहो, एका टायमाचं अन्न सुद्धा मिळणं मला मुश्किल आहे आणि त्याच्यात हे आजार. मंडळी, असा आजार कुणाला नाही झाला पाहिजे. तुम्हाला सांगतो, माझा गुडघा आहे का? गुडघा, गुडघा दाखव ना. या गुडघ्याचं ऑपरेशन सांगितलंय डॉक्टरने, ऑपरेशन. आणि डॉक्टर म्हणले तुला जर ऑपरेशन करायचं असेल ना तर 5 लाख रुपये द्यावे लागतील, 5 लाख रुपये. माझी परिस्थिती अशी, मी हे पैसे देऊ शकत नाही. तर मंडळी, तुम्हाला आव्हान आहे, माझी कळकळीची विनंती आहे, एका गरीबाला मदत करा तुम्ही, माझ्या गुडघ्याचं ऑपरेशन करा, तुम्हाला तेवढाच आशीर्वाद लागेल.
तर तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं माझ्या अकाउंटला पैसे टाका. तुम्हाला माझा अकाउंट नंबर खाली जी पट्टी येईल त्याच्यावर दिसल, गोळ्या तेवढा नंबर टाक माझा.
ए कट, तू चालू ठेव.
काय
तर मंडळी हे बघा, याचं काय ऐकू नका, हा सरासर खोटं बोलतोय. हे बघा, याचं काही दुखत नाही, याचं दुखतंय फक्त मेंदू, आणि त्याचा मेंदू आहे गुडघ्यात, त्यामुळे त्याला असं वाटतंय माझा गुडघा दुखतोय. तर आणि हा काय गरीब बिरीब नाही, हा लय पैशावाला आहे. याच्या जवळजवळ याच्याकडे ना 10-12 एकर बागायत शेती, आणि हा खूप पैशावाला आहे. त्यामुळे आहे ना याला काय मदत पाठवू नका. तुम्हाला जी बी काय मदत पाठवायची असेल तर ती माझ्या अकाउंटला पाठवा. माझा नंबर दिलाय खाली, त्या नंबरवर पाठवा.
म्हणजे मी बोलले तू टाकणार नाहीस का तुझ्या ब्लॉग मध्ये?
नाही टाकणार, नाही टाकणार.
नाही टाकणार? पळा इथून. अजिबात शूटिंग करायचं नाही माझ्या इथं.
अरे
अरे अरे अरे, ए,
पळा, शूटिंग करायचं निघले ब्लॉग करायला. पळा इकडे, फिरकायचं नाही नसेल हानी माझी चपलीन तुम्हाला.
तर बघा मित्रांनो, हा माझा अट्टल गांजडी मित्र तुषार, बघा कसा सिगरेट ओढतोय बघा.
अट्टल गंजारी पण आहे आणि पुढच्या पायी वाया गेलेला पण मित्र आहे हा.
बघा याला काहीतरी वाटलं पाहिजे, हा खुशाल अजून याचं लग्न झालं नाही आणि हा खुशाल सिगरेट ओढतोय आणि पोरींच्या नादी लागलेला, याला वाटतं का काही? बघा
ए, अरे काय लावलंय तुम्ही, काय करताय?
काय म्हणजे आम्ही ब्लॉग शूट करतोय.
ब्लॉग तुम्ही तिकडे शूटिंग करा ना, माझं कुठे शूट करताय तुम्ही?
हा. आम्ही गावातल्या सगळ्या लोकांचं शूट करतोय, तुझं एकट्याचं नाही, बाकीच्यांचं पण शूट केलंय.
आणि अशा प्रकारे बघा माग लपितोय सिगरेटचं पाकिट.
ऐ करण्या, व्हिडिओ बंद कर पाहिला.
मी काय करू,
का करू मग मी असली सिगरेट वाटताना तो व्हिडिओ टाकणार का तुम्ही?
हा टाकणार.
तू जे करतोय ते दाखवणार आम्ही जगाला.
हा आणि तसं बी माझी बायको म्हणली जे बी काय असेल ते शूट करा, नॅचरल दाखवा काय असेल ते.
हा
हा ए
ए अरे बाबा ती व्हिडिओ डिलीट कर राव. हे बघ, हे बघ सिगरेट आहे ना, ही सिगरेट सोडली आजपासून. आता व्हिडिओ डिलीट करायला लाव गोळा तर त्याला व्हिडिओ डिलीट करायला लाव पहिला.
चालेल, मी व्हिडिओ डिलीट करायला लावतो, पण तू इथून पुढे अजिबात सिगरेटला हात लावायचा नाही, सोडून दिली म्हणून.
हा सोडून दिली.
हा चालेल, बघा
हा दिली दिली, सोडून दिली.
करणे कर डिलीट.
हा दिली का ती?
हा
हा कर कर डिलीट कर.
केली, ओके.
झालं ना 100% डिलीट
हा हा
हा.
झालं.
100% झाली. अरे अरे अरे
अरे तुम्ही काय शूट करता
अयो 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 अयो
अरे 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 पण हारतो का?
तुम्ही सिगरेट वर का म्हणजे परत असलं शूटिंग करसान का?
डिलीट केली ना आम्ही.
करसान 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 करसान
ओ golu dada पळा, golu dada पळा,
अयो
करसान करसान
ओय अहो, golu dada पळा की, अहो, पळा ना.
अयो अयो ए करणे वाच.
सिगरेट वाढताना दाखवणार होय रे. आईला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14.
तर नमस्कार प्रेक्षकांनो, हे आपल्या गावचे भ्रष्टाचारी सरपंच, भ्रष्टाचारातून कमवलेला पैसा ते इथं मोजत बसलेले आहेत. बघा.
हो golu dada, अहो कसा कमू द्या, काय करायचं आपल्याला, रट्टे खायला लागतात फुकाच्या बाहेर. खरं बोलायला लोकांना पचत नाही.
हे बघ करण्या, लोकांना जरी खरं बोलायला पचत नसलं तरी माझ्या बायकोनी मला सांगितलंय की तुम्ही ब्लॉग मध्ये जे बी काही शूट करता ते खरं खरं शूट करा, आणि मी माझ्या बायकोचं लय ऐकतो.
मी लय रट्टे खाल्यात, तुम्ही काय करायचं ते करा.
हा,
काय सांगितलं बायकोने तुझ्या?
बायको म्हणली तुम्ही जे बी काही ब्लॉग साठी व्हिडिओ शूट करता ते सगळे खरे खरे शूट करा. तेच करतोय मी,
म्हणजे तुम्ही आता काय बनवताय?
ब्लॉगचे व्हिडिओ बनवतो आम्ही.
हा, आणि हा कसला पैसा आहे?
हा, हा भ्रष्टाचारातून कमवलेला पैसा आहे, लोकांना लुटून लुबाडून कमवलेला पैसा आहे तुम्ही.
अरे ट्रान्सपोर्टच्या गाड्यांच्या व्यवहारातून आलेले पैसे ते त्याचा हिशोब चाललाय माझा. हा, आणि खुशाल हा इथून हिशोब करून देत नाही नीटनेटकं. निघा.
तर नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्ही आता बघितलंय माझ्या कॅमेरामॅनला आणि मला खूप मारहाण झालेली आहे. तर तरी असो, तुम्हाला पुढची गंमत दाखवतो, चला.
ओ golu dada, अहो या तुमच्या ब्लॉकच्या रानापायी वडापाव खायच्या ऐवजी रट्टे खायला लागतात हो.
अरे करण्या, होत असतं कधी कधी असं होत असत. तू चल.
ते काय मला सांगू नका, आजचे 4 वडापाव द्या मला पण.
ए बघ करण्या, तुला आजच्या एका दिवसाचं नाही देणार मी. मी तुला आहे ना महिन्याची महिन्याला जे काही वडापाव होते ना ते हिशोबाने देणार, या असं थोडे थोडे नाही देणार मी तुला.
मग तुम्ही एक खटी द्या ना वय.
हा.
अहो मग मी ते खायचे का वा?
ए बघ, ते तुझा प्रश्न, तू खा नाही तर तिकडे टाकून दे, मला काय घेणं देणं नाही. मी तुला महिन्याची महिन्याला देईन बुवा.
ओ golu dada, अहो आजचे तरी 4 द्या राव.
नाही देणार, नाही देणार.
मग तुम्ही द्या नाही का नाही? हे धरा तुमचा कॅमेरा, तुम्ही तुमचं ब्लॉग बनवा, मी चाललो.
बरं हे करण्या ऐक ना, 50-50 पार्टनरशिप दे तू.
काय? अहो 50 पार्टनरशिप देताय. अहो आज मला वडापाव खाल्ली ना आणि ते 50-50 पैसे का द्यासाल, वर्षान द्यासाल, आणि मग मी तवर काय बोंबलत बसू का? आणि एक तर लोकांचे लय रट्टे काय लागतात, कळलं का तुम्हाला? अहो आज नुसता मार खाल्लाय, उद्या कंबार्ड मोडल्यावर तुमचं 50-50 पैसे वर्षाने, तेव्हा काय वर्षाने जाऊ का दवाखान्यात? त्या बघा कोपरापासून हात जोडतो, मला हे काय करायचं नाही, तुम्ही तुमचंच करा. अयो.
तर बघा प्रेक्षकांनो, आता आपला कॅमेरामॅन सोडून गेलेला आहे, तरी असो काय हरकत नाही, आपले व्हिडिओ तरी थांबणार नाहीत. असेच मजेदार आणि गमतीशीर व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला भेटणार आहेत. धन्यवाद. बायको,
काय हो, काय आलं? हाय का आता काय झालं? रडताय कशाला सांगा नीट तोंडाने.
मला गावातल्या लोकांनी लय आणलं.
आणलं?
हा,
अहो कुणी आणलं आणि काय आणलं?
त्या बांड्यानी, बांड्याकडे गेलो, बांड्याला म्हणलं बांड्या माझ्या ब्लॉग साठी दोन शब्द बोल ना.
हा हा
तर तो लागला लोकांकडे भिका मागायला, भिका मागू नाही दिल्या म्हणून आहे ना त्यांनी मारलं.
अयो बर.
दुसऱ्याकडे गेलं, दुसऱ्या सिगरेट वडीत होता, मी तेच शूट करीत होतो. तर हे असं सिगरेट वाढताना का शूट करतो म्हणून त्याने मारलं दुसऱ्याने.
हम्म.
आणि सरपंचाकडे गेलो, सरपंच पैसे मोजित होते.
बर.
आता मला काय माहित ते त्यांचं ट्रान्सपोर्ट मधून कमवलेले. मी बोललो, हे बघा आपल्या गावचे सरपंच यांनी भ्रष्टाचारातून पैसा कमवलाय. ते मोजीत बसलो होतो. मग हाणलं त्यांनी पण लय.
तुम्ही ना नाही ते कुठाने करतात. कशाला तसले व्हिडिओ शूट केलं? तो तुम्हाला काय सांगितलं होतं? नॅचरल शूट करा, चांगलं शूट करा. नाही ते शूट करत बसले. उगं तुम्ही मोकार भांडणच आणणार आहेत घरी, मला तर वाटते.
मग तेच केलं ना, तू सांगितलं तेच करीत होतो, दुसरं काय केलं तेव्हा?
अहो तुम्हाला चांगलं वाईट याच्यातला फरक कळतो का रे? तुम्ही ना त्या ब्लॉगच्या नादानी नुसते भांडणं आणता आणि घरी रिकामी नाही ती. ते ब्लॉग बिक सगळं बंद करून टाका. काय नाही करायचं आपल्याला ब्लॉग.
चालेल, बंद बंद धरे फोन.
हा द्या.
तुला सांगत होतो असले धंदे नाही करायचे आपल्याला.
हा माझंच चुकलं बाबा, आता काय करणार? जा.